महानगरपालिकेतील भाजपा पदाधिकाऱ्यांनी सुरू केलेल्या आयुक्त हटाव मोहिमेला खुद पालकमंत्री रामदास कदम यांनी पाठिंबा दिलाय. महानगरपालिकेतील भाजपा पदाधिकाऱ्यांनी सुरू केलेल्या आयुक्त हटाव मोहिमेला स्वतः पालकमंत्री रामदास कदम यांनी पाठिंबा दिला. मनपा आयुक्त पी एम महाजन यांच्यावर निष्क्रिय असल्याचा आरोप गेल्या अनेक महिन्यांपासून महानगरपालिका पदाधिकाऱ्यांकडून केला जातोय. कार्यालयात वेळेवर हजर न राहणे, संचिकांवर स्वाक्षरी न करणे, विकास कामात अडथळा निर्माण करणे या आयुक्तांच्या स्वभावामुळे शहरवासियांना मनस्ताप सहन करावा लागत असल्याचा आरोपही त्यांनी केलाय. शुक्रवारी महास्वच्छता अभियानादरम्यान पालकमंत्री रामदास कदम यांच्याकडे शहरवासियांना मनस्ताप सहन करावा लागल्याचाही आरोप येथील पदाधिकाऱ्यांनी शुक्रवारी महास्वच्छता अभियानादरम्यान पालकमंत्री रामदास कदम यांच्याकडे केला. यावेळी पालकमंत्री रामदास कदम यांनी मी तुमच्या पाठीशी आहे, आता माघार घेऊ नका असं सांगत आपलं पूर्ण सहकार्य असल्याचंही आश्वासन पालकमंत्र्यांनी दिलं.
Twenty-nine seconds.